आता दाबा खंड आणले.
गुलब्या आणि भुजार हरण्या. अक्षय शेठ भुजार हरण्या आणि नामदेव जानकर अंकले गुलब्या. गाडीवान शानरुबाई बबलू बस्तवडे. आलं की. तरी किती झालेत गाड्या जनरल?
7-8.
7-8 पण भरपूर झाले. अजून कुठलंच गट सुटलं नाही तर अजून एक तासभर सहज लागेल का नाही? तासभर लागेल बघा सहज अजून. आता डायरेक्ट फोन करू नका, ह्या लाईव्हमधनंच बघा, म्हणजे नेमका वेळ किती लागणार. कसं आहे, फोन उचलला की रेंज जाते परत. Thank you Sudeep दा. ओके, हरण्या नाही आला अजून. हेलिकॉप्टर आलाय, गुलबे आहे, भुजार हरण्या आहे, पळशीची गाडी आल्या. ती चिमण्या आहे वाटतं का नाही? चिमण्या आणि बैजा. बरं आलो शेठ. यात बघा बुजार हरण्याचं मालक आणि गुलब्याचं मालक उमेशदा कोळेकर. थांबा, यात आणि येईल, नाहीतर ते मला कधी. आलो. कुठली कुठली? हां, मेजर शिल्या. बैजान चिमण्या.
या.
पळशी बैजा आणि राजू काका चिमण्या. त्या दिवशी लय बक्षीस वाटायला लय वेळ केली त्यामुळं.
मी येतो म्हटलं.
होय हा.
दरवर्षी.
नाही, 11:30 वाजले तिथंच.
येतो म्हटलं, म्हटलं आला नाही तुम्ही.
नाही, घरला जायला हा. होय ना, घ्यायचे की.
काल कमेंट ह्यानंच केली, लगेच तुम्ही मागे लगेच रिप्लाय दिला. त्यानं कमेंट केली, खाट्या दिवशी फाकड्याची घ्या की, ह्याने लगेच हो घ्यायच्या घ्यायच्या चाळावर मी लगेच.
होयच की, कसं आहे तिथं ते बैलाची आता ते ह्याने एक दाखवल्यात कंडिशन आता काय आहे. मग आता जरा चालता फिरता तर व्हायला पाहिजे की.
कंडिशन ते आलं त्या दिवशी काय नियोजन नव्हतं, काय चाललं.
करून बैल तसं क्रीम वगैरे लावली तोंडावर ना, मग सगळ्यांना फोन आज डाग उठले, त्या लंपी वगैरे झाले का बैलाला?
ते छाती ह्याला काय लावले?
ते रुची घातला, उकाळा बसाय पाहिजे.
हा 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 ते वेल्डिंग बजायला केलं तसं.
हा, मग ते ओढून धरून उकाळा बसतं, म्हणजे मांस वाढणार नाही त्या सांध्यातलं त्या, जेणेकरून त्यासाठी.
हा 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 ते अंतरा घेतली सांगा.
बसतोडे छब्या.
थोडीशी.
ह्यो ह्याचा भाषा.
गाडीवर त्या गटात.
नाही. डोंगर.
हा
बसतो.
धुळगाव. होय.
युट्यूबला.
हा चालू आहे की.
फोन करतो. धन्यवाद. काल रात्री तुम्ही टाकल्यावर काय आलं पहिलं?
होय, पहिलं काय मी सांगितलं नाही, फक्त त्यात ते बाहेर ना कळल तेवढंच कळल.
काय तर नुसतं असंच पाठवू नकोस.
नाही, ते एक लावलं त्यामुळे ते कसं मालकाने टाकायला लावलेलं. हा, मालकाने टाकायला लावलेलं, त्यामध्ये टाकलेलं. ते पगारान.
लय गुपित होतं.
हा, नाही ते
लय गुपित होतं.
हा, नाही ते माहित आहे सगळ्यासनी. आता मला काय, मलाच काय काय नव्हतं, पण ते नंतर कळालं ते.
कसे काय?
युट्यूब काय म्हणते, तुम्ही बैलगाडी शर्यतीचं बैल पळत नसला की व्हिडिओ. बैल पळतेल दिसली की पाच होत नाही, सात होत नाही, ते करायचं आणि परत. होय. नमस्कार. बरोबर चालतं, दिसतो पट्ट्यावर.
फोन करतो.
बरं, करा फोन करा. आहे मी पट्ट्यावर. चालतंय, 113 ना लाईव्ह चालू आहे. 101. बरं, आलो जरा.